नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईलमध्येच बहुपर्यायी प्रश्नांची उत्तरं सेट करण्याकरिता गूगल फॉर्म कसा बनवायचा ते शिकणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आपण मोबाईलमध्येच मल्टिपल चॉईस क्वेश्चनसाठी गूगल फॉर्म कसा तयार करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, त्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील जे गुगल ड्राईव्हचं जे ॲप्लिकेशन आहे ते डिसेबल करावं लागेल. त्याकरिता मित्रांनो, मी आता हे ड्राईव्हचं जे लोगो आहे त्यावर माझं बोट दाबून धरत आहे, त्यामुळे तुम्हाला असे ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला हे जे इन्फोचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट तुमच्या ॲप इन्फोमध्ये जाऊन पोहोचाल. येथे गेल्यानंतर तुम्हाला डिसेबल जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि डिसेबल ॲप ह्यावर क्लिक करायचं आहे. ओके मित्रांनो, एवढं झाल्यानंतर मित्रांनो आता मी पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं क्रोमचं ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोमचं ब्राउझर ओपन केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेटिंग्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे टर्न ऑन सिंक्रोनाइज हे जे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो ॲरो दिसत आहे त्यावर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला ज्या तुमच्या गुगल अकाउंटद्वारे हा गुगल फॉर्म तयार करायचा आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा प्रतीक the warrior हा जो अकाउंट आहे त्या अकाउंटचा वापर करून मी येथे गुगल फॉर्म तयार करणार आहे. त्यामुळे मी आता त्यावर येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो येस I am in ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कीप माय डेटा सेपरेट ह्यावर क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाठी या. पाठी आल्यानंतर मित्रांनो येथे सर्च और टाईप URL हे जे ऑप्शन आहे त्यामध्ये तुम्हाला जाऊन येथे गुगल ड्राईव्ह असं सर्च करायचं आहे. गुगल ड्राईव्ह असं सर्च केल्यानंतर तुम्हाला ओकेवर अशा प्रकारे खाली सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो आता मी डिरेक्टली येथं माझ्या डेस्कटॉप व्हर्जनमध्ये आलेलो आहे, कारण की मी डेस्कटॉप व्हर्जन सिलेक्ट केलेलं आहे. तुम्हाला येथे उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट हे जे ऑप्शन माझं टिक आहे ते टिक करायचं आहे. आता मी हे अनटिक करतो तर तुम्ही येथे पाहू शकता की येथे हे मोबाईल व्हर्जनमध्ये आलेलं आहे. आता पुन्हा मी उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करत आहे आणि डेस्कटॉप साईटवर क्लिक करत आहे, जेणेकरून माझी मोबाईलची स्क्रीन डेस्कटॉप म्हणजेच किंवा लॅपटॉपमध्ये ज्याप्रमाणे दिसते त्याप्रमाणे येथे दिसेल. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे पाहू शकता की पहिलाच ऑप्शन आहे गुगल ड्राईव्ह साइन इन, ह्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही गुगल ड्राईव्हच्या होम पेजवर जाऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो तुम्ही डाव्या बाजूला पाहू शकता की येथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला येथे न्यू ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
न्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गुगल फॉर्म्स हे जे ऑप्शन आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही गुगल फॉर्मच्या पेजवर येथे येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की येथे टायटल अनटायटल्ड फॉर्म असा ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही जाऊन येथे तुमच्या गुगल फॉर्मला येथे नाव देऊ शकता. सध्या मी येथे गुगल फॉर्मला माझं येथे नाव Jai Marathi Tech असं देत आहे. जय, तुम्ही आता पाहू, मी येथे नाव देत आहे Jai Marathi Tech. ओके, आता मित्रांनो तुम्ही Jai Marathi Tech, आता मी इथे ऑप्शन माझ्या इकडे ह्याला गुगल फॉर्मला इथे नाव दिले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नाव देऊ शकता. तसेच इकडे फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमच्या फॉर्मबद्दल येथे माहिती लिहू शकता. मी सध्या येथे तुम्हाला दाखवण्याकरता फक्त लाईक, शेअर, सबस्क्राईब असं लिहित आहे. मित्रांनो प्लीज तुम्ही आपल्या ह्या Jai Marathi Tech चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. ओके मित्रांनो, आता मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की आता येथे अनटायटल क्वेश्चनमध्येच येथे ऑप्शन 1 हे एक पर्याय आहे, त्यावर मी आता इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की येथे उजवीकडे तुम्हाला एक मल्टिपल चॉईस असं हे ऑलरेडी सिलेक्टेड आहे. ते जर सिलेक्ट नसेल तर तुम्हाला या ॲरोवर क्लिक करायचं आहे. येथे ॲरोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी तुम्हाला मल्टिपल चॉईस हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सध्या मी तुम्हाला दाखवण्याकरता इथे पॅराग्राफ पहिला सिलेक्ट करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की लॉंग आन्सर टेक्स्ट असं आलेलं आहे. आता मी पुन्हा एकदा त्यावर क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मी आता इथे मल्टिपल चॉईस हे ऑप्शन येथे सिलेक्ट करत आहे. हे पहा, मल्टिपल चॉईस ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की येथे आपल्याला क्वेश्चन लिहायला आहे आणि परत ऑप्शन सिलेक्ट करा, ऑप्शन द्यायला आहे. तर मित्रांनो आता मी इथे सध्या येथे एक क्वेश्चन लिहित आहे. मी इथे सध्या एक सिंपल क्वेश्चन लिहितो, what is your favourite colour असं मी लिहिलेलं आहे आणि क्वेश्चन मार्क टाकलेला आहे. तर आता खाली ऑप्शन 1 आपल्याला त्यावर क्लिक केलेलं आहे. मी त्यावर क्लिक केल्यानंतर आपण येथे विविध ऑप्शन देऊ शकतो. मी इथे पहिलं रेड लिहिले आहे. नंतर तुम्ही इथे पाहू शकता की अजून ऑप्शन ॲड करण्यासाठी आपल्याला खाली ॲड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे दुसरा ऑप्शन येथे टाईप करू शकता. आता मी येथे दुसरा ऑप्शन लिहित आहे ग्रीन.
एवढं झाल्यानंतर मित्रांनो खाली पुन्हा ऑप्शन जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर पुन्हा तुम्हाला ॲड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मी येथे आता ब्ल्यू लिहित आहे. ब्ल्यू लिहिल्यानंतर तुम्हाला जर अजून ऑप्शन येथे ॲड करायचे असेल तर तुम्हाला पुन्हा ॲड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि एखादा ऑप्शन तुम्हाला येथे द्यायचा आहे. मी येथे पिंक देत आहे चौथा ऑप्शन. तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुमचा हा येथे एक क्वेश्चन इकडे तयार झालेला आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला अजून जर प्रश्न येथे ॲड करायचे असतील तर तुम्हाला उजव्या बाजूला जे अधिकचं चिन्ह दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेम प्रोसिजर येथे फॉलो करायची आहे आणि तुम्ही येथे क्वेश्चन टाईप करायचं आहे. तेवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा जर अजून क्वेश्चन ॲड करायचे असेल तर तुम्हाला पुन्हा त्या अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व झाल्यानंतर तुम्हाला येथे जर तुमची सगळं येथे फॉर्म तयार झाला तर तुम्हाला येथे उजव्या बाजूला वरती जे सेंडचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्ही विविध ऑप्शन्स पाहू शकता. येथे तुम्हाला ज्या पण व्यक्तींना हा फॉर्म पाठवायचा आहे त्यांचा येथे ईमेल ID तुम्हाला टाईप करायचा आहे आणि सेंड करू शकता. किंवा मित्रांनो सगळ्यात बेस्ट ह्याच्यात ऑप्शन आहे तो कॉपी लिंकचा. आता त्याकरिता मित्रांनो तुम्हाला इथे कॉपी लिंकचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो ही जी लिंक आहे ती खूप मोठी आहे, ती आपण छोटी करण्यासाठी शॉर्टन URL वर क्लिक करायचं आहे, जेणेकरून ही लिंक छोटी होईल आणि ही कॉपी करून घ्यायची आहे. मित्रांनो ही कॉपी केल्यामुळे आता हा जो आपला फॉर्म तयार आपण केलेला आहे तो आपण डिरेक्टली कोणाला पण येथे लिंक पाठवून येथे सेंड करू शकतो. मित्रांनो आता मी पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आता आपला जो हा पेज होता आता तिकडेच हा माझा जो आता मी येथे गूगल फॉर्म तयार केलेला आहे तो तुम्हाला येथे पाहायला मिळेल. आता मी हा पेज जरा इकडे रिफ्रेश करतो. रिफ्रेश केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की हा फॉर्म येथे आलेला आहे. हा वाला तो फॉर्म आहे 20 वाजून 49 मिनिटाचा. आता त्याच्या 3 बिंदूंवर मी क्लिक करत आहे आणि येथे रिनेम करत आहे. रिनेम केला करून मी येथे ह्याला Jai Marathi Tech असं नाव देत आहे आणि ओकेवर क्लिक करत आहे. त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता की येथे ह्याचं नाव येथे चेंज झालेलं आहे. आता मी ते फॉर्म माझा येथे ओपन करत आहे आणि येथे गुगल फॉर्म्सवर क्लिक करत आहे. गुगल फॉर्म्सवर क्लिक केल्यानंतर आपण जसा येथे एडिटिंगच्या ऑप्शनमध्ये जसा फॉर्म होता तसा तुम्हाला पाहायला मिळेल. पण आता इतरांना जेव्हा आपण हा फॉर्म पाठवू तेव्हा तो कसा दिसेल त्याकरिता तुम्हाला येथे जे डोळ्याचं चिन्ह दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा तुमचा येथे फॉर्म इतरांना पाहायला मिळेल. आता मित्रांनो मी पाठी जातो. पाठी गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की आपण आपल्या त्या पेजवर आलेलो आहे. पुन्हा एकदा मी पाठी जातो. आता मित्रांनो मी हा फॉर्मची जी आपण लिंक कॉपी केलेली ती तुम्ही कशा प्रकारे पेज इतरांना पाठवू शकता ते मी आता दाखवतो. मी सध्या व्हॉट्सअपमध्ये ही लिंक कशी पाठवते तुम्हाला दाखवतो. तुम्ही इतर कोणत्याही सोशल मीडियावर पाठवू शकता. आता मी व्हॉट्सअप येथे सिलेक्ट करत आहे आणि येथे माझं एक येथे अकाउंट सिलेक्ट करा. मी सध्या आता माझ्या ह्या अकाउंटमध्ये ही लिंक अशी पेस्ट करत आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की इथे फॉर्म येथे आता सेंड केलेला आहे. सेंड केल्यानंतर आता मी तुम्हाला इथे दाखवतो की मी त्या फॉर्मच्या लिंकवर क्लिक करत आहे आणि मी डिरेक्टली येथे तुम्ही पाहू शकता की गुगल फॉर्म्सवर येऊन पोहोचलेलो आहे. आणि येथे एखादा मी जर आता इथे ऑप्शन सिलेक्ट केलं, सिलेक्ट करून मी येथे हा जो फॉर्म आहे तो सबमिट करू शकतो. मल्टिपल चॉईस करून अशा प्रकारे सबमिट करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता की your response has been recorded, म्हणजे हा सेंड झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण फॉर्म कसा बनवायचा, गुगल फॉर्म मल्टिपल चॉईस करिता किंवा बहुपर्यायी प्रश्नांची उत्तरं देण्याकरिता गूगल फॉर्म कसा बनवायचा ते आपण आता पाहिलेलं आहे. परंतु मित्रांनो आता आपण जो आपला ड्राईव्ह जो डिसेबल केलेला तो इनेबल कसा करायचा ते देखील पाहून घेऊया. त्याकरिता मित्रांनो तुमच्या मोबाईलमधील सेटिंग्सचं जे ऑप्शन आहे ते तुम्ही येथे ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे पाहू शकता की तुम्हाला एक ॲप्सचं ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सी ऑल ॲप्सवर क्लिक करायचं आहे आणि येथे तुमचं जे वरती सर्च ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून येथे ड्राईव्ह टाकायचा आहे आणि मग तो ॲप येथे ओपन करायचा आहे आणि पुन्हा तो ॲप येथे इनेबल करायचा आहे, जेणेकरून तुमचा ड्राईव्हचा ॲप येथे इनेबल होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलमध्ये बहुपर्यायी प्रश्नांची उत्तरे सेट करण्याकरिता गूगल फॉर्म कसा बनवायचा, म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स सेट करण्यासाठी गूगल फॉर्म मोबाईलमध्ये कसा बनवायचा ते ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.